गुरुदेव, मी आत्म्याच्या शाश्वत स्वरूपाला पूर्णपणे आत्मसात केले आहे. ही मूर्ती म्हणजे त्या अमूर्त सत्याचे साकार रूप आहे. आत्मसात केलेस? मूर्ख, तू आत्म्याला एका लाकडी पेटीत बंदिस्त केले आहेस आणि त्यालाच ज्ञान मानतोस. हे रूप माझ्या ध्यानाचा आधार आहे. यात दोष काय आहे? तुम्ही माझ्या ज्ञानावर संशय घेत आहात? संशय नाही, परीक्षा. जर तुला रूप इतके प्रिय असेल, तर आपण बघूया रूप नष्ट झाल्यावर तुझे ज्ञान कुठे टिकते. आता रूप आणि स्वरूप यांचा भेद स्पष्ट होईल. या अग्नीशिवाय आत्मज्ञान पूर्ण होऊ शकत नाही. अग्नी? हे काय करत आहात गुरुदेव? इतका मोठा धोका कशासाठी? हे लाकूड, तू याला आत्म्याचे आदर्श रूप मानतोस ना? बघ तर मग, या लाकडाचे खरे स्वरूप काय आहे. थांबा गुरुदेव, ते फक्त लाकूड नाहीये, ते माझ्या अनेक वर्षांच्या तपस्येचे प्रतीक आहे. कृपया ते खाली ठेवा. मी तुम्हाला विनंती करतो, ते नष्ट करू नका. मी तुमच्या पाया पडतो. रूप वाचवण्यासाठी तू इतका का धावतो आहेस? जर आत्म्याचे ज्ञान तुला खऱ्या अर्थाने झाले असते, तर तुला या रूपात आसक्ती वाटली नसती. उठ मूर्ख, बघ तिकडे. लाकूड जळले, रूप नष्ट झाले, पण अग्नी कायम आहे आणि त्या अग्नीचा ऊर्जेचा अंश तुझ्या श्वासात आहे. रूप रूप केवळ अस्थायी होते. आत्म्याचे सत्य तर ते मुक्त आहे. गुरुदेव, मी बंधनात होतो. होय, ज्या क्षणी तू रूपाचा त्याग केलास, त्या क्षणी आत्म्याचे अमर्याद स्वरूप तुझ्यासाठी खुले झाले.